सोलापूर जिल्ह्यात एकेकाळी अकलूज हे सत्ता केंद्र मानलं जात होतं. ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे यांचं वर्चस्व जिल्ह्यावर होतं. पण मागील दशकभरात राजकीय समीकरणं बदलली. आता अकलूज मागे पडलं आहे. या दरम्यान अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास संपादन करत अक्कलकोटला सत्ता केंद्र म्हणून पुढे आणलं आहे. कोट्यावधींच्या विकास कामांसाठी निधी मिळवण्यात ते आघाडीवर आहेत. अक्कलकोटमध्ये भव्य बसस्थानक, रस्त्यांचं जाळं आणि इतर पायाभूत सुविधा त्यांनी मंजूर करून घेतल्या आहेत. 5 वेळा आमदार झालेल्या vijaykumar deshmukh आणि हॅट्रिक मारलेल्या सुभाष देशमुख यांच्यापेक्षा कल्याणशेट्टी यांचं वजन भाजप पक्षात आता जास्त दिसत आहे. भाजपमधील अंतर्गत गटबाजीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत congress आणि राष्ट्रवादीचे नेतेही त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्यास तयार आहेत. प्रशासनातही कल्याणशेट्टी यांचा प्रभाव स्पष्ट जाणवतो. त्यामुळे अक्कलकोट हे सोलापूर जिल्ह्याचं नवं सत्ता केंद्र म्हणून उदयाला येत आहे. तर देशमुख बंधूंची राजकीय ताकद कमी होताना दिसते. कल्याणशेट्टी येत्या काळात आणखीन ताकदवान नेते होतील, त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे.